तर गिरगावात देखील दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक पद्धतीनं शोभायात्रा काढण्यात आली. या पारंपरिक शोभायात्रेमध्ये देखील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. ढोल ताशांचा गजर, लेझिमचा निनाद या ठिकाणी ऐकायला मिळाला आणि त्याचबरोबर या ठिकाणी छोटे बच्चे कंपनीनं देखील सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालंय.
तर आपल्यासोबत अरविंद सावंत सर आहेत आणि खूप अ, मोठा उत्साह या शोभायात्रेच्या निमित्ताने दिसून येतो आहे. आपल्या भावना?
वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची क्षणोक्षणी आठवण येत राहते. तर त्यांच्यामुळे आम्ही शिवसैनिक झालो, त्यांच्यामुळे आम्ही हा सगळा उत्सव साजरा, गुढीपाडवा मराठी हिंदूंचा सण साजरा करायचा, हिंदूंच्या नववर्षाचा सण, आपण सगळे इंग्रजी सण साजरे करतो. मग त्यातून गिरगावमध्ये ही संकल्पना आली आणि इतक्या गिरगावमधला हा ही शोभायात्रा म्हणजे तेजाची शोभायात्रा, उत्सवाची शोभायात्रा, आनंदाची शोभायात्रा, ऊर्जेची शोभायात्रा, एकतेची शोभायात्रा. आणि म्हणून आत्ता मरा महाराष्ट्राला आणि मुंबईला काही गरज असेल तर सगळे जाती भेद काढून मराठी माणसं एक होऊ, एवढंच केलं तर मराठी माणसाच्या नुसता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर मराठी माणसाचा स्वाभिमान जागृत झाला पाहिजे, विकला गेला नाही पाहिजे आणि एकत्र राहिला पाहिजे. याच्यापेक्षा मोठी बात
या नवीन वर्षाच्या निमित्ताने अ, काय संकल्प कराल सर?
बस एकतेचा संकल्प आहे, तुम्ही एक व्हा. ज्या शिवसेना प्रमुखांनी जे सांगितलं होतं, ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी, उच्च नीच दलित दलितेतर, घाटी कोकणी, सर्व भेद काढून मराठी माणसं एक होऊ, मराठी माणसं एक होऊ.
धन्यवाद सर. तर कोणताही भेदाभेद न करता आपण मराठी भाषेचा अभिमान आणि स्वाभिमान जपला पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे. धन्यवाद. तर या शोभायात्रेच्या दरम्यान अ, खूप साऱ्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आपल्याला स्त्रिया, महिला दिसत आहेत आणि आता आपल्यासोबत अ, या ताई आहेत आणि सुंदर असा जिजाऊंचा त्यांनी वेशभूषा केलेली आहे आणि दोन शिवबा देखील आपल्यासोबत आहेत. एक संभाजीराजे आहेत, एक शिवबा आहेत. ठीक आहे. अ, काय कशा भावना आहेत तुमच्या?
भावना म्हणजे मराठी बाणा जपण्याचा प्रयत्न केलेला आहे गुढीपाडव्याच्या निमित्ताने. जसं की या ह्या विषय आपल्या रॅलीचा आहे जो माय मराठी म्हणून सांगितला होता. तर म्हटलं काय करावं, तर म्हटलं शिवाजी महाराजा आणि ज जिजाऊंपेक्षा मराठी बाणा जपणारा कोणीच नाही आहे. तर म्हटलं आपण तो देखावा निर्माण करूया, म्हणून मी दो एक शिवबा, शंभूराजे आणि पुढे मी जगदंब असं लिहिलेलं आहे. म्हणून त्याच्याप्रमाणे मला असं वाटतं की मी ब- बऱ्याच प्रमाणात यशस्वी झालेली आहे. <laughs>
शिवबा, कसं वाटतंय तुम्हाला?
बोल मग.
इतका सुंदर शिवबांसारखा ड्रेस घातलेला आहे तुम्ही आणि छत्रपती शिवराय झालात. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय काय केलंय, बलिदान दिलंय आणि त्या छत्रपती शिवरायांचा ड्रेस तू घातलेला आहेस, कसं वाटतंय तुला?
छान वाटतं.
छान वाटतंय. आणि तुला रेडी कोणी केलं?
डायरी.
रेडी केलेला आहे. अरे वा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय सांगशील, तुला काय माहिती आहे सांग.
त्यांनी मराठी हिंदवी स्वराज्यासाठी लढा दिलेला आहे. बोल, मराठी लोकांसाठी लढले ते.
हिंदवी
बोल, आपल्यासाठी लढ आपल्यासाठी.
मला आपल्यासाठी लढले.
आपल्यासाठी लढले ते. ओके. आणि आपल्या बरोबर संभाजीराजे पण आहेत. संभाजी राजांचा वेश तुम्ही परिधान केलेला आहात, कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. आणि कोणी तयार केलं तुम्हाला?
मम्मानी.
कोणी तयार केलेला आहे. आणि छत्रपती संभाजी छावा बघितला? आवडला?
हो.
काय वाटतं संभाजी महाराजांनी आपल्यासाठी काय काय केलं?
मग खूप काय केलं.
खूप काही केलेलं आहे ना. आणि छत्रपती संभाजी राजांचा इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे, शाळेमध्ये तो शिकवतात आहे ना. आणि या शोभायात्रेमध्ये तू दरवर्षी येतो,
अं, हो.
कसं वाटतं तुला इथे येऊन?
मस्त वाटतं.
तर आपल्यासोबत छत्रपती संभाजी राजांची वेशभूषा केलेले, छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा केलेल्या आणि अर्थात त्यांच्यासोबत जिजाऊ मासाहेब देखील होत्या. सुंदर सुंदर अशा वेशभूषा या ठिकाणी करण्या झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन सिद्धांतसह मी जान्हवी सावंत, Jai Maharashtra News.